नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ठाणे जिल्हा परिषद सदस्य प्रकाशजी म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शाखा नांदिवलीपाडा आयोजित भव्य रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सध्या महाराष्ट्रात रक्ताची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत असून ठाणे जिल्ह्यातही रक्ताची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. ही टंचाई थोड्या प्रमाणात का होईना कमी करण्याच्या उद्देशाने शिवसेना शाखा नांदिवलीपाडा सागाव यांनी अचूक वेळ साधून रक्तदान शिबिराचे आयोजन केले. एकूण त्रेसष्ट रक्तदात्यांनी या शिबिरात सहभाग नोंदवला. सर्व रक्तदात्यांचे सर्टिफिकेट देऊन प्रकाशजी म्हात्रे साहेब यांच्या शुभ हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा नांदिवलीपाडा सागा ह्यांच्याकडून सन्मानित करण्यात आले. या रक्तदानाची सुरुवात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक सन्माननीय तात्यासाहेब माने ह्यांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. शिवसेना शाखेचे शाखा प्रमुख उमेश सुर्वे यांनी प्रथम रक्तदान करून शिबिराची सुरुवात केली. तसेच जिल्हा संघटक तात्यासाहेब माने यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. प्रकाशजी म्हात्रे साहेब यांना उपस्थितांनी वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जिल्हा संघटक तात्यासाहेब माने व त्यांचे सहकारी तसेच उपजिल्हा प्रमुख राहुलजी भगत, तालुका प्रमुख विजयजी भोईर, उपतालुका प्रमुख सन्माननीय मुकेशजी भोईर, परेशजी पाटील, श्यामजी पाटील व त्यांचे सहकारी तसेच प्रभाग क्रमांक एकशे तेरा नगरसेविका प्रेमाताई प्रकाश म्हात्रे, शिवसेना शाखेतील कार्यालयातील प्रमुख सन्माननीय संदीपजी कासार, शाखा प्रमुख उमेशजी सुर्वे, सहकार्यालय प्रमुख आशिषजी शर्मा, सुनीलजी होटकर, दीपकजी कवचे, गणेशजी जाधव तसेच शिवसैनिक जगदीश अपकरे, मगेश पारदले, विनोद सुर्वे, चंद्रकांत शिंदे तसेच महिला विभाग संघटक सरिताताई मोरे, उपविभाग संघटिका गीता कडव, महिला शाखा संघटक रेखाताई गायकवाड, साक्षी महाडिक, सारिका शिंदे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व तेथील स्थानिक ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
शिवसेना शाखा नांदिवलीपाडा सागाव या भागातले आमचे विभाग प्रमुख उमेश सुर्वे असतील, कासार असतील आणि आमच्या सगळ्या महिला कार्यकर्त्या ह्या नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. आज रक्ताची अतिशय गरज आहे. अनेक रक्तपेढ्यांना रक्ताची कमी जाणवते आणि हेच लक्षात घेऊन आज या शाखेने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सगळ्या प्र सर्वप्रथम ते सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि अनेक जे रक्तदाते ज्यांनी इथे रक्तदान केलं आणि आपली नावनोंदणीसुद्धा मोठ्या प्रमाणात इकडे रक्तदानासाठी केलेली आहे, त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. सागाव शाखेवर अशाच प्रकारे नागरिकांनी सगळ्यांनी प्रेम असावं, विश्वास असावा. आमच्या विश्वासाला, आमच्या शाखेला हा देऊन त्यांनी आमच्या विश्वासावर येऊन इथे रक्तदान केलं. पुन्हा सर्व रक्तदात्यांचे धन्यवाद देतो. आणि रक्तपेढी आपली प्लाझ्मा यांची संपूर्ण टीम इथे आज इथे उपस्थित आहेत, त्यांचे देखील आम्ही धन्यवाद देतो. आमच्या माझ्या महिला कार्यकर्त्या गीताताई असतील, मोरेताई असतील, गायकवाड, अजून महाडिक, या सगळ्याच सहकाऱ्यांचे धन्यवाद.
सन्माननीय प्रकाशजी म्हात्रे साहेब अ, यांच्या वाढदिवसानिमित्त आज अ, शिवसेना शाखा नांदिवलीपाडा आयोजित रक्तदान शिबिर भरवण्यात आले होते आणि मला एक सांगण्याला खूप आनंद होतो की आज त्रेसष्ट लोकांनी या शिबिरामध्ये भाग घेतला आहे. भागातील खूप काही लोकांनी या स- रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला होता आणि याचा रिझल्ट म्हणूनसाठी सिक्स्टी थ्री लोकांनी रक्तदान करून आपले मोलाचे सहकार्य केलेले आहे. यापुढे पण मी लोकांना आवाहन करतो की रक्तदान रक्तदान करून आपण एक एक सामाजिक कार्यात सहभाग व्हावा, राष्ट्रीय कार्यात सहभागी दर्शवावी हीच मी अपेक्षा करतो.
बरं, काय कसं वाटतंय तुम्ही रक्तदान करून? आज तुम्ही आज रक्तदान करता आहात, एकूण तुम्हाला काय कसं वाटतं?
सर्वप्रथम लिहिलेलंच आहे की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि शिवाजी महाराजांची जी शिवसेना म्हणतो आम्ही, जय शिवाजी बोलतो, शिवाजी महाराजांनी प्रत्यक्ष स्वतःसाठी रक्त, स्वतःचं रक्त आपल्या सैनिकांसाठी, आपल्या जनतेसाठी दिलेलं आहे. निदान आम्ही इतर लोकांच्या आज गरजू लोक आहेत, आमचं जे रक्त गरजू लोकांसाठी जाते ही मोठी बाब धन्याची आहे. म्हणून आम्हाला रक्तदान हे श्रेष्ठदान म्हणून माझं मत आहे की प्रत्येकाला जितक्यांना जमेल त्यांनी प्रत्येकाने रक्तदान करावं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.